नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षकांनो, कोल्हापूरमध्ये ZP शिक्षक बदली संदर्भात एक मोठं प्रकरण समोर आलं आहे. याच्यापूर्वी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहे. बघा, मी तुम्हाला हे मुद्दे जे सांगतो ना, हे शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या काही घडामोडी घडतात ते होतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून जे चुकीचं ते चुकीचंच सगळ्यांना समजलं पाहिजे आणि ते बरोबर ते बरोबरच आहे. जसं की आपण बघतो की पवित्र पोर्टलला शिक्षक भरती लवकरात लवकर घ्यावी यासाठी आपण प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आता काही वेळापूर्वी व्हिडिओ घेतला, विशेष शिक्षक भरती पण व्हायला पाहिजे. आणि 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ घेतला होता, तो म्हणजे काही शिक्षकांना नोटिसा गेल्या होत्या. का नोटिसा गेल्या होत्या त्याबद्दल पण मी बोललो, ते पण मी तुम्हाला सांगतो. पण तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर हा तटस्थपणे व्हिडिओ बघा, हा तुमच्यावरती राग नाही, हा शासनावरती राग नाही, मी इन्फॉर्मेशन तुम्हाला देतोय. याचा अर्थ असा नाही की शिक्षकांनाच मी गृहीत धरतो आणि शिक्षकांच्याच मागे लागलोय. बऱ्याच जण अशा कमेंट केलेल्या आहे की सर तुम्ही शिक्षकांच्याच बद्दल काहीतरी बोलताय. बघा, लक्षात घ्या, ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, माझं स्वतःचं म्हणणं नाही आहे, मी तुम्हाला गाईड करतोय, तुम्हाला सांगतोय, इन्फॉर्मेशन देण्याचं काम करतो असो. सो नक्कीच तुमच्या कमेंटचं welcome आहे, फक्त मी जे बोलतो ते समजून घेत चला. सो आज बघूया आपण कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक बदली प्रकरणासंदर्भातलं एक 26 शिक्षकांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. आता ते पुढे काय होतं ते बघूया, पण मी आलेली बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. या चूक नेमकी काय आहे, दोषी कोण कोण आहे आणि कारवाई काय होऊ शकते. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, समजून घ्या आणि त्याच्यानंतर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. पण मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी CTETची एक्झाम 8 फेब्रुवारीला होणार, त्या संदर्भात नोटिफिकेशन आलेलं आहे. फक्त फॉर्म भरण्याची प्रोसेस अजून चालू नाही आहे, पण तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल तर तुम्हाला नक्कीच बॅचेस अवेलेबल आहे. तुम्हाला CTETची सेपरेट बॅच पण अवेलेबल आहे आणि TET plus CTETची बॅच पण अवेलेबल आहे, जिचा फायदा तुम्ही नक्कीच करून घ्याल. ज्या विद्यार्थ्यांना CTET qualified व्हायचं असेल किंवा काही शिक्षकांना CTET qualified व्हायचं असेल तर नक्कीच ह्या बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे. TETच्या बॅचेस ऑलरेडी चालू आहे. बॅचेस घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ॲप डाउनलोड करा आणि हवी ती बॅच परचेस करा. मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. काही दिवसांपूर्वी तुम्हाला मी एक न्यूज घेतली, तुम्हाला आठवत असेल, बघितले असेल, नसेल तर बघून घ्या. कागदावर घटस्फोटिता परित्यक्ता, प्रत्यक्षात मात्र पतीसोबत संसारात. म्हणजे अशा काही महिला शिक्षक आहे त्यांच्या बाबतीतली ही न्यूज आली होती अहिल्यानगरची, त्याच्यावरती मी व्हिडिओ पण घेतला होता. शिक्षकांना नोटिसा, घटस्फोट, नोकरी आणि नैतिकता, चौकशी कारवाई होणार, नेमकं प्रकरण काय. हा व्हिडिओ बघा, एकदा बघा आणि तटस्थपणे नीट बघा. मी तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे आणि त्यातले काही मुद्दे पण मांडलेले आहे, ते नीट समजून घ्या. ज्यामध्ये ह्या सगळ्या ज्या महिला शिक्षिका आहेत त्यांच्याबद्दलची न्यूज आहे. आता ह्या दोन महिला शिक्षका दोषी सापडल्या म्हणून सगळ्या शिक्षका दोषी असं मला म्हणायचंच नाही, असं मी म्हणतच नाहीये. सो काहीतरी काही शिक्षक किंवा काही उमेदवार, काही विद्यार्थी तो व्हिडिओ अर्धवट बघतात आणि कमेंट काहीतरी टाकत असतात. सो नीट समजून घेत चला, अशी माझी तुम्हाला विनंती राहील. चला मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. लोकशाही न्यूजपेपरने सुद्धा माहिती दिली आहे, 4 जणांवर निलंबनाची कारवाई. कुठली ही? कोल्हापूरची बातमी आहे. बघा तुमच्यासमोर कोल्हापूर जिल्हा परिषद आहे, ही पुढारीची बातमी आहे, 30 ऑक्टोबर 2025 ची बातमी आहे. कोल्हापूरची 26 शिक्षकांचे दिव्यांग प्रमाणपत्र बोगस. म्हणजे या शिक्षकांवरती कारवाई का झाली?
या शिक्षकांनी दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलं आणि ते सादर केलं दिव्यांग प्रमाणपत्र बोगस होतं, चुकीचं होतं, ते खरं नव्हतं, असं पूर्ण प्रोसेसमध्ये चौकशी अंती सापडलेलं आहे. त्यातले 4 तर निलंबितच केलेले आहे. त्यानंतर 22 जणांवरती कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. शिक्षण विभागाचा दणका अशी एक न्यूज आलेली आहे आणि ह्या न्यूजमध्ये 4 शिक्षकांना निलंबन, 22 शिक्षकांवर कारवाई होणार आहे. फौजदारी गुन्हा होऊ शकतो का यांच्यावरती? तर फौजदारी IPC act मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होता. IPC ऍक्टनुसार जर आपण बघितलं तर त्यामध्ये यांच्यावरती फौजदारी गुन्हा होण्याची शक्यता आहे. का शक्यता आहे? कारण यांनी चुकीचे डॉक्युमेंट, फसवणूक केली आहे, चुकीचे डॉक्युमेंट दाखवून बोगस डॉक्युमेंट बनवलेली पण आहेत, दाखवली पण आहेत आणि त्याचा फायदा पण घेतलेला आहे. सो ह्या तीन गोष्टी केल्या आहेत. सो यांच्यावरती फौजदारी म्हणजे क्रिमिनल केस होऊ शकते, या शक्यता आहे. न्यूजपेपरने पण सांगितलं आणि जनरली होऊ शकते. आता यामध्ये कशा प्रकारे फायदा घेतला ह्या लोकांनी, ह्या शिक्षकांनी, थोडक्यात त्यांनी न्यूजपेपरला पण सांगितलंय आणि याच्या अगोदर पण मी तुम्हाला बोललो होतो. बघा, बदलीमध्ये पहिलं काय प्रकरण आहे, बदलीमध्ये दिव्यांग शिक्षक, दिव्यांग शिक्षकांना काय, दिव्यांग म्हणून मी शिक्षक दिव्यांग आहे असं जर शो केलं तर बदलीमध्ये त्याला प्रेफरन्स पहिला मिळतो. म्हणजे बदल्या होत असेल तर तुम्हाला हवं त्या ठिकाणी बदली करायची असेल तर तुम्ही येस म्हणू शकता, हवं त्या ठिकाणी तुम्हाला पहिला प्रेफरन्स असेल, इतर शिक्षकांना नंतर असेल. दुसरं, तुम्हाला बदली नको असेल तुम्ही नो म्हणू शकता, तुम्हाला पहिला प्रेफरन्स दिला जातो. मग ते प्रमाणपत्र दाखवून बऱ्याच शिक्षकांनी बोगस दिव्यांग दाखवून याचा गैरफायदा घेतलेला आहे. दुसरा, तुम्ही दिव्यांग मुलाचे पालक आहात असं सुद्धा शो करून बऱ्याच जणांनी बदली कॅन्सल केलेली आहे किंवा बदली घेतलेली नाही आहे, त्याच ठिकाणी कंटिन्यू आहे. सो याची सवलत त्यांनी घेतलेली आहे. या सवलतीचा फायदा घेण्यासाठी काही शिक्षकांनी दिव्यांगाचे प्रमाणपत्र सादर केले. या संदर्भात शासनाकडे मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी आल्या आहेत. 6 जून 2025 रोजी सर्वच दिव्यांग प्रमाणपत्रांची तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षकांची तपासणी सुरू आहे. आता जून 25 मध्ये चालू झालंय, आता आपण 6व्या महिन्यापासून आता होतो आपण 11 महिन्यामध्ये. सो हळूहळू एका एका जिल्ह्यामधली तपासणी शेवट शेवट येणार आहे आणि अशा गोष्टी तुमच्या समोर येणार आहे. यातली एक आता कोल्हापूर झेडपीची बातमी समोर आली आहे. आता जवळपास 356 शिक्षकांनी दिव्यांग प्रमाणपत्र दिलं होतं. कोणत्या? कोल्हापूर जिल्ह्यामधील एका जिल्ह्यातले 356 शिक्षकांनी दिव्यांग प्रमाणपत्र दिलं होतं. त्यापैकी 355 शिक्षकांचे अहवाल प्राप्त झाले. आता अहवाल काय प्राप्त झाले तर बघा, पडताळणी करण्यात आली, प्रमाणपत्र 355 आहे, योग्य असले प्रमाणपत्र 302 आहे, पुढील तपासणीसाठी पाठवले 27 आहे, सेकंडरी परत तपासणी होते, 27 बद्दल शंका आहे. आणि सदोष म्हणजे दोषी आढळणारे प्रमाणपत्र किती आहे? 26 आहे. ह्या 26 पैकी 4 जण तर ते आलेच नाही, त्यांनी डॉक्युमेंट पण दिले नाही, म्हणजे चौकशीसाठी डॉक्युमेंट दिले नाही, गैरहजर राहिले आणि मात्र फायदा तर घेतला त्यांनी दिव्यांग दाखवून. सो ह्या 4 जणांना निलंबन केलेलं आहे, डायरेक्टली निलंबन आहे आणि बाकीचे जे 22 आहे ना त्यांच्यावरती कारवाई चालू आहे. आता यात कारवाई काय होऊ शकते, न्यूजपेपरला आलेली बातमी तुम्हाला मी सांगतोय. यामध्ये निलंबन होऊ शकतं, ऑलरेडी 4 जणांचं झालेलं आहे. फौजदारी दाखला फौजदारी गुन्हा दाखल करू शकतात. ग्रामविकास व दिव्यांग कल्याण विभागास अवगत करून संबंधितांचे UDID card रद्द केलं जाऊ शकतं. सो यापैकी कारवाई आता डिपेंड करतं की त्या शिक्षकांचा त्याचा किती फायदा घेतला, कसा फायदा घेतला, त्यानुसार हे पुढे त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. त्यानंतर मुद्दा येतो की हे सगळं आहे तर मग हे करतात काय? जसं की वैद्यकीय शिक्षण मंत्री कुठले माहिती तुम्हाला, कोल्हापूरचेच आहेत, कोल्हापूरचे हसन मुश्रीफ आहे, त्यांच्या जिल्ह्यामध्ये हे घडलेलं आहे. शिक्षक असे काही बोगस दिव्यांग प्रमाणपत्र त्यांनी दिलेले आहे, म्हणजे डॉक्टरांनी दिलेलं आहे, डॉक्टरांनी दिलेलं आहे. आणि दुसरं दिव्यांग कल्याण विभाग करतं काय, मग हे देण्याचं काम यांचं आहे, मग हे कसं काय देतात समोरच्या व्यक्तीला हे सर्टिफिकेट, UDID card कसं काय दिलं जातं? त्यातली पण एक न्यूज तुम्हाला मी दाखवतो. बघा दोषी कोण कोण याच्यामध्ये, वैद्यकीय शिक्षण मंत्री संदर्भात काय, आता बघा बऱ्याच वेळेस असं घडतं जेव्हा रेल्वेचा ऍक्सिडेंट होतो ना, रेल्वेला ड्रायव्हर कोणी विचारतं कोणी नाही, रेल्वेचा डिपार्टमेंटचा हेड कोणी, प्रशासकीय अधिकारी कोणी विचारतं कोणी नाही, रेल्वे मंत्र्यावरच बोललं जातं. अगदी तेच या पूर्ण भारतामध्ये आपण असंच करतोय. सो एखाद्या क्लासमध्ये एखादा विद्यार्थी हुशार का नाहीये, तो अभ्यास का करत नाही काय, तर याच्यावरती पहिलं शाळेला दोष दिला जातो, शाळेला, आणि मग त्यांचं मॅनेजमेंट, मग त्यांचे प्रिन्सिपल, मग त्यांच्या बाकीच्या गोष्टी. अगदी तसंच आहे इथे. तिथे प्रत्यक्षात शिक्षण मंत्री नाहीये, पण त्यांचं डिपार्टमेंट असल्यामुळे पहिलं नाव त्यांचं घेतलं जातं. सो हा प्रश्न साहजिक आहे शिक्षण मंत्र्यांसाठी. वैद्यकीय शिक्षण मंत्री आहे जे डॉक्टर घडवण्याचं काम करतात, डॉक्टर संदर्भातले सगळे निर्णय ते घेत असतात, जेवढ्या मेडिकल इन्स्टिट्यूट आहेत सगळ्यांचे निर्णय हे घेत असतात. मग गुरुजींच्या बोगस प्रमाणपत्रामुळे CPR मध्ये डॉक्टरांवर संशय. आता ही पण न्यूज आली 31 ऑक्टोबर 2025 आहे. CPRच्या डॉक्टरांची चौकशी आवश्यक आहे. 356 पैकी 26 शिक्षकांची प्रमाणपत्रे सदोष असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर यातील नेमकी किती दिव्यांग आणि आजारपणाची प्रमाणपत्रे CPR ने दिली आहेत याचा तपास होण्याची गरज आहे. म्हणजेच काय, ज्या डॉक्टरांनी हे दिलेलं आहे त्या डॉक्टरांची पण तपासणी केली पाहिजे, यात काय गौड बंगाल आहे का ते पण चेक केलं गेलं पाहिजे. हे कोल्हापूरचंच नाही, पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा हे सापडू शकतं आणि सापडणार आहे. या संदर्भात अधिष्ठाता जे आहे डॉक्टर सदानंद भिसे हे काय भूमिका घेतात याकडे पण बघणं गरजेचं आहे. आणि वैद्यकीय मंत्री सुद्धा त्याच जिल्ह्याचे आहेत, बघूया काय निर्णय होतोय. दुसरं कोण आहे, म्हणजे ते पण दोषी असणारच आहे. दुसरं काय, दिव्यांग कल्याण विभागाचा महत्वाचा निर्णय रिसेंटली तुम्हाला माहिती असेल, दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव म्हणून आता नवीन IAS अधिकारी अपॉइंट झाले. तुम्हाला सगळ्यांचे परिचित असे अधिकारी आहेत तुकाराम मुंढे साहेब तिथे आले आहेत आणि ते आल्यानंतर त्यांनी धडाधड निर्णय घेतले आणि त्याचाच हा परिणाम आहे. त्यांनी ऑलरेडी चालू केलेलं आहे, म्हणजे प्रोसेस चालू केलेली आहे, निर्णय घेतलेला आहे. त्यांनी सांगितलंय की तुकाराम मुंढे ॲक्शन मोडवर बोगस दिव्यांगांवर होणार कारवाई. राज्यातील 34 ZP मुख्याधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत त्यांनी, त्यातलं हे प्रकरण समोर आलेलं आहे. सो प्रत्येक दिव्यांगजनाला सन्मानाने व समाधानाने जगण्याचा अधिकार आहे. दिव्यांग नागरिक सुद्धा समृद्ध, समाधानकारक आणि सन्मानाने जगू शकतात. या संदर्भात मागे सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील बऱ्याचशा काय म्हणूया आपण, मंत्र्यांनी म्हणा, आमदार खासदारांनी म्हणा, माजी आजी मंत्र्यांनी खासदारांनी सुद्धा याच्यावरती आवाज उठवला. त्यातले बच्चू कडू जे बऱ्याच जणांना माहिती आहे त्यांनी सुद्धा याच्यावरती आवाज उठवला होता आणि दिव्यांग कल्याण विभागाला सूचना केल्या होत्या की असं असं घडतंय. सो बोगस दिव्यांग जर असेल तर त्यांच्यावरती कारवाई करावी अशी पण मागणी केली. त्यातलाच हा एक निर्णय इथे तुकाराम मुंढे साहेबांनी घेतला आहे. त्यानंतर मराठी जागरण न्यूजपेपरला आली बातमी आहे, IS Tukaram Mundhe IPS केलं त्यांनी. IS Tukaram Mundhe यांनी दिव्यांगांसाठी घेतला मोठा निर्णय, दरवर्षी 1 जानेवारीला. आता हा एक निर्णय खूप महत्वाचा, हा महत्वाचा निर्णय काय म्हटलं, प्रत्येक वर्षाच्या 1 जानेवारीला प्रत्येक जेवढेही सरकारी डिपार्टमेंट आहे, विभाग आहे, त्यांना सगळ्यांना 1 जानेवारीला त्यांच्या डिपार्टमेंटच्या अंडर किती दिव्यांग कर्मचारी अधिकारी आहेत त्यांची लिस्ट लावावे लागणार आहे. जेणेकरून काय फायदा होईल, जेणेकरून बोगस आहे की नाही ते पण कळणार आहे. याचा फायदा काय काय होऊ शकतो, बोगस अधिकारी कर्मचारी ओळखता येणार आहे. दुसरा मुद्दा बघा, पदोन्नती देताना बिंदू नामावली पद्धत आहे, पदोन्नती द्यायची असते, बदलीबाबत निर्णय घ्यायचा असेल तर योग्य प्रकारे न्याय दिव्यांगांना मिळू शकतो. तिसरं, सवलत योग्य त्या उमेदवारालाच मिळणार, विनाकारण चुकीचं UDID card किंवा दिव्यांग सर्टिफिकेट वापरून कोणी गैरफायदा घेऊ शकत नाही. आणि जे आरक्षण प्रत्येक विभागाला आहे जागेचं, व्हॅकन्सीचं 4%चं, त्यानुसार सुद्धा त्या विभागात तेवढे दिव्यांग 4% हजर आहेत का, प्रत्यक्षात त्यांना नियुक्ती आहे का ते पण चेक केलं जाऊ शकतं. सो ह्या सगळ्या गोष्टी आता तुकाराम मुंढे साहेबांनी निर्णय घेतला आहे. सो चांगलाच निर्णय आहे आणि याचा परिणाम सुद्धा खूप चांगला होणार आहे. सो याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय, मला कमेंटमध्ये कळवा. आणि शिक्षकांबद्दल मला प्रचंड आदर आहे, फक्त ज्या बातम्या आहेत, ज्या चुकीच्या गोष्टी घडतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत असतो. ती माहिती देताना तुम्हाला ती माहिती प्रॉपर देण्याचं काम, त्या माहिती संदर्भात काही शासनाचे निर्णय, काही GR असतील ते पण तुम्हाला सिक्वेन्सनी सांगायचं काम करत असतो. बाकी तुम्ही पण वाचू शकता, तुम्हाला पण माहिती, फक्त मी हे सगळा सिक्वेन्स जोडून तुमच्यासमोर आणत असतो. सो व्हिडिओ आवडला तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा आणि तुमच्या सगळ्या शिक्षक मित्रांच्या, सगळ्या उमेदवारांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आणि भविष्यात अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला जे मार्गदर्शन मिळतं ते घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून हवी ती बॅच परचेस करा. शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. पुन्हा व्हिडिओ आपण नेक्स्टमध्ये. खूप खूप धन्यवाद.